देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतंच Rajasthan मधल्या देशनोक येथील करणी माता मंदिराला भेट दिली. बिकानेरपासून 30 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या या मंदिरामध्ये पंतप्रधानांनी पूजा केली. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे इथे वावरणारे हजारो उंदीर. करणी मातेच्या कुटुंब कुलातील अवतार अशी ओळख असल्यामुळे इथल्या उंदीरांना विशेष महत्त्व प्राप्त होतं. Rajasthan मधल्या वेगवेगळ्या जात समुदायांसाठी करणी मातेचं मंदिर विशेष महत्त्वाचं आहे. या मंदिराला तब्बल मागच्या 5 शतकांचा इतिहास आहे. करणी मातेच्या दर्शनासाठी केवळ सामान्य नागरिकच नव्हे तर सैन्य दलातील जवान सुद्धा उपस्थित राहतात. या मंदिराशी जोडलेल्या अनेक आख्यायिका प्रचलित आहेत. या आख्यायिका आपल्याला नेमकं काय सांगू पाहतायत, या मंदिरामागचा इतिहास नेमका काय आहे, जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. Rajasthanच्या बिकानेर जिल्ह्यातील देशनोक या ठिकाणी करणी मातेचं मंदिर आहे. 14व्या शतकात जन्मलेल्या करणी माता म्हणजे Rajasthanमधल्या स्त्री संतांपैकी एक महत्त्वाचं नाव. करणी माता म्हणजे साक्षात दुर्गा देवीचा अवतार आहेत अशी इथल्या लोकांची श्रद्धा आहे. फलोड इथल्या सुवाप या गावात 1387 साली चरण कुटुंबात एका मुलीचा जन्म झाला. त्या मुलीचं नाव रिद्धूबाई असं ठेवण्यात आलं. ही मुलगी तब्बल 21 महिने तिच्या आईच्या गर्भात होती. अशी आख्यायिका आहे की लहानपणीच रिद्धूबाईंनी आपल्या मावशीच्या पायाच्या वाकड्या बोटाला स्पर्श केला आणि ते बोट बरं केलं. यावरूनच चमत्कार करणारी अर्थात करणी हे त्यांचं नाव प्रचलित झालं. पुढे त्यांचं लग्न सतिका गावातील दीपोजी चरण यांच्याशी निश्चित झालं. परंतु या लग्नाला त्यांनी नकार दिला आणि वैराग्याचं जीवन पत्करलं. गृहस्थाश्रमातील जीवन त्यागून त्यांनी ध्यान करण्याचा निर्णय घेतला. एकदा जंगलामध्ये असताना राजा कांजी आणि करणी माता समोरासमोर आले. राजा कांजीने करणी मातेला पाणी देण्यास नकार दिला आणि मातेस राज्य सोडण्याचे सुद्धा आदेश दिले. यानंतर करणी माता राजा कांजीला म्हणाल्या की माझी पूजापेटी बैलगाडीमध्ये ठेव, मी निघून जाते. परंतु अनेक प्रयत्न करून सुद्धा राजा कांजीला ती पेटी जागची हलवता आली नाही. यानंतर करणी मातेने जमिनीवर एक रेष आखली आणि राजाला सांगितलं की ही रेष म्हणजे तुझी जीवन रेष आहे, या रेषेला ओलांडू नकोस. राजाने मातेच्या सूचनेकडे दुर्लक्ष केलं आणि रेष ओलांडल्यावर त्याचा मृत्यू झाला. यानंतर करणी मातेने त्या राजाचा धाकटा भाऊ असलेल्या रिदमल रावला राजा बनवलं. रिदमल रावच्या हत्येनंतर त्यांचा मुलगा राव जोधा करणी मातेकडे आश्रयासाठी आला. करणी मातेने त्याला धैर्य दिलं आणि 15 वर्षांच्या कठोर परिश्रमानंतर राव जोधांनी मंदोर म्हणजेच आत्ताचं जोधपूर जिंकून घेतलं. जेव्हा त्यांना नवीन राजधानी बांधायची होती तेव्हा करणी माता स्वतः तिथे गेल्या होत्या. त्यांच्या उपस्थितीत 12 मे 1489 या दिवशी मेहरनगडचा पाया रचण्यात आला होता. अशा रीतीने Rajasthanमधील एका अत्यंत महत्त्वाच्या राजवटीचा पाया करणी मातेमुळे उभारला गेला.
या संदर्भातील अनेक आख्यायिका आपल्याला लिंडसे हर्लन यांच्या Religion and Rajput Woman: The Ethic of Protection in Contemporary Narratives या पुस्तकात वाचायला मिळतात. आता वळूयात करणी मातेच्या मंदिराकडे. भाविकांच्या मते स्वर्गारोहण करण्यापूर्वी त्या 151 वर्ष जगल्या. 1538 सालच्या आसपास करणी मातेच्या भक्तांनी देशनोक येथे हे मंदिर बांधलं. आज आपण या मंदिराचं जे बांधकाम बघतो त्याची निर्मिती 20व्या शतकात झाली. बिकानेरचे राजा महाराज गंगासिंग यांच्या आदेशावरून हे मंदिर बांधण्यात आलं. करणी माता या Rajasthan मधल्या चरण समाजाच्या कुलदेवी आहेत. या व्यतिरिक्त राठोड राजपूत सुद्धा त्यांची पूजा करतात. मेघवाल, माली अशा अनेक वेगवेगळ्या समुदायांकडून करणी मातेची पूजा केली जाते. आता या मंदिरातील उंदरांची गोष्ट आपण जाणून घेऊया. मंदिरामध्ये 10,000 पेक्षा जास्त उंदीर निवास करतात. या उंदीरांना काबा म्हणून ओळखलं जातं. या उंदीरांमागची आख्यायिका अशी आहे की करणी मातेचा एक मुलगा एका तलावात बुडून मेला. तो जिवंत व्हावा म्हणून करणी मातेने यमराजाला विनंती केली. यानंतर यमराजाने त्या मुलाला उंदराच्या रूपात परत पाठवलं. यानंतर करणी मातेने ठरवलं की तिच्या कुळातील सर्व मृत आत्म्यांचा पुनर्जन्म उंदराच्या रूपात होईल आणि मंदिरातच ते राहतील. एकाच वेळी हजारो उंदीर या जागी निवास करत असून सुद्धा इथे कुठलीही रोगराई पसरत नाही. करणी माता आणि भारतीय सैन्याचं सुद्धा एक अद्वितीय नातं आहे. विशिष्ट सेवा मेडलचे मानकरी कर्नल महेंद्र सिंग चंडेल एकदा म्हणाले होते की करणी माता म्हणजे करणी बटालियनचं आराध्य दैवत आहे. सदुल इन्फंट्री, डुंगर लान्सर आणि गंगा रिसाला या Rajasthan मधील सैन्याच्या विशेष तुकड्या करणी मातेशी जोडल्या गेल्या आहेत. आज सुद्धा 19 राजपूत बटालियन आणि 41 फील्ड रेजिमेंट नियमितपणे देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी मंदिरात जातात. Hindu संस्कृतीमध्ये आदिशक्तीचं स्थान अत्यंत महत्त्वाचं आहे. मा काली असो किंवा दुर्गा माता यांच्या रूपाने स्त्री शक्तीचा जागर इथल्या परंपरेमध्ये आपल्याला बघायला मिळतो. करणी मातेची आख्यायिका आणि मंदिरामागची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.